करमाळ्याच्या बाबतीत वेगळा न्याय का? माढा तालुक्याच्या माढा उपसा सिंचन योजनेच्या मानेगाव गटामध्ये 10 गावं वाढवली जाती, त्या पाण्याची तरतूद उजनीतूनच होती, करमाळ्याला का भेटत नाही? मला फक्त एक छोटा प्रकाश टाकायचा आहे तुम्हाला माढा तालुक्या आणि करमाळा तालुक्यातल्या फरकावर. करमाळा तालुक्यामध्ये मला अलीकड थोडस सवतीच्या लेकरासारखी वागणूक होत असल्यासारखं जाणवतं. मला एक छोटं उदाहरण द्यायचं सगळ्यांना. अहिल्यादेवी विहीर योजना म्हणून रोजगार हमीच्या माध्यमातून सरकारने योजना राबवली. योजना अशा प्रकारची होती, 4 लाख रुपयेपर्यंतची विहीर प्रत्येक शेतकऱ्याला जो पात्र आहे त्याला उपलब्ध करून दिली जाईल. त्याच्यामध्ये कुशल काम आहे, अकुशल काम आहे. ती 4 लाख रुपयाची यंदा वाढीव करून 5 लाख रुपये केली. हो का सरपंच युवराज मगर, बरोबर आहे का? तुम्ही सरपंच आहे, तुम्हाला माहिती आहे योजना. भागवतराव बरोबर आहे? सरपंच किती तिथं? सगळ्यांना योजना माहीत असेल इथं. यंदा 5 लाख रुपये. मला फक्त एक छोटा प्रकाश टाकायचा आहे तुम्हाला माढा तालुक्या आणि करमाळा तालुक्यातल्या फरकावर. तिथं सुद्धा शिंदेच आमदार आहे, इथं सुद्धा शिंदेच आमदार आहे. मला त्यांच्यावर वैयक्तिक बोलायचं नाही. 2023-24 मध्ये करमाळ्यामध्ये प्रस्ताव आले 432. 2023-24 मध्ये प्रस्ताव आले करमाळ्यातले 432, त्यातली मंजूर झाल्या विहिरी 78, काम सुरू करून काम पूर्ण केलेल्या विहिरी झाल्या 46. तिथंच 2024 मध्ये 23-24 मध्ये माढ्यामध्ये प्रस्ताव आले 1283, मंजुरी दिली 1177 विहिरींना, पूर्ण झाल्या विहिरी 1159. तुम्ही फरक बघा, 432 कुठं, 1283 कुठं, 78 कुठं, 1177 कुठं, 46 कुठं, 1159 कुठं. या वर्षी तर पराक्रम केला. या वर्षी आले 106 प्रस्ताव, त्यातनं मंजूर केल्या 15, काम सुरू आहे 0. तिथंच माढ्यामध्ये 245 प्रस्ताव आले, मंजूर झाले 150, काम सुरू होऊन पूर्ण व्हायच्या मार्गावर आहेत 149. हा फरक आहे करमाळ्यामध्ये आणि माढ्यामध्ये. मग तिथं का आणि इथं का वेगळी वागणूक? माझ्या करमाळ्याने काय पाप केलंय?
करमाळ्याला वेगळा न्याय का? करमाळ्याच्या पाण्यावर तर मी तुम्हाला सांगितलं, सगळे बॅकवॉटरवर आहेत. इथं बसलेल्या 70% लोकांच्या पाईपलाईन आहे. 70% लोक उजनी धरणावर अवलंबून आहेत. ह्या वर्षी तुम्हाला 6 तास वीज झाली. 2016 पासून वीज कपात सुरू झाली. बायात बरोबर आहे का? 16 पासून ही रणदिवे कंपनी, ही आंचंडवाली, इकडे उमरडवाली इथं बसली बघा मागे. 2016 पासून ही दोस्त माझा आंचंडोच आहे. 2016 पासून कपाती सुरू झाल्या. आपली लाईट व्हायची 2 तास. तुम्हालाच पलीकड इंदापूर भागामध्ये किती तास लाईट असायची चेअरमन? 8 तास लाईट असायची, कधी 10 तास लाईट असायची. लय आरडाओरडा झाला तर 6 तासावर यायची. मग जेवढा त्यांचा त्याग आहे तेवढा करमाळ्याचा सुद्धा त्याग आहे. मग त्यांना वेगळी वागणूक आणि आपल्याला का वेगळी वागणूक? रिटेवाडीसाठी रिटेवाडी योजना झाली पाहिजे. पाण्याचं नियोजन उजनीतूनच होणार आहे. मग रिटेवाडीच्या बाबतीत तुम्ही सांगता 100% पाणी वाटप संपलंय. ज्या वेळेला रामवाडीमध्ये आष्टी उपसा सिंचन योजनेचं नगर बीड जिल्ह्यात पाणी जात आहे आष्टीला, त्याला मान्यता उजनीतून भेटती. माढा तालुक्याच्या माढा उपसा सिंचन योजनेच्या मानेगाव गटामध्ये 10 गावं वाढवली जाते, त्या पाण्याची तरतूद उजनीतूनच होती. इंदापूरला आणि बारामतीला जाणारं पाणी लाकडी निंबोडीच्या माध्यमातून योजना केली जाते, लाकडी निंबोडीला मंजुरी भेटती, करमाळ्याला का भेटत नाही? मग नेमकं करमाळ्यानं काय पाप केलंय? करमाळ्यामध्ये काही कामं होत नाहीत. करमाळ्याच्या बाबतीत वेगळा न्याय का? अनेक निधी आले, तुम्ही आकडेवारी काढून पहा. सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक आमदारांनी सांगितलं की माझ्या तालुक्यामध्ये एवढं काम, तेवढं काम, एवढं काम, तेवढं काम, प्रत्येक अधिवेशनात. आपल्याकडे सुद्धा 3500 कोटीची कामं झाली. 3500 कोटीच्या कामाचा हिशोब तुम्ही घ्या. 3500 कोटी.
शासनाने लाडकी बहीण काढली, 3000 रुपये 2 महिने झाले, आपण खुश झालो. अहो किती खुश व्हायला पाहिजे, 3500 कोटी रुपये आलेत आपल्याला करमाळा तालुक्यात. कुठे गेले याच्यावर का प्रश्न कोण विचारत नाही? आज उमरडमध्ये हा जो रस्ता आहे कुंभेजवरून जाणारा रामवाडीच्या माध्यमातून तो अंबालिकाला जाणारा रस्ता आहे, तो रस्ता कशामुळे झाला तुम्हाला सगळ्यांना माहिती, कुणाच्या सोयीसाठी झाला? ते उमरडच्या सोयीसाठी नाही झाला. उमरडची सोय बघायची असती तर उमरडवरून अंजनडोला वीटला जाणाऱ्या रस्त्याची सोय बघितली असती, उमरडवरून झऱ्याला जाणाऱ्या कच्च्या रस्त्याची, गायकवाड वस्तीला जाणाऱ्या रस्त्याची सोय बघितली असती, उमरडवरून सोगाव पूर्वला गारगोटवाडीला जाणाऱ्या रस्त्याची सोय बघितली असती. हे का नाहीत रस्ते मार्गी लागले? हे का नाहीत मस्त रस्ते मार्गी लागले? उमरड मांजरगाव कच्चा रस्ता आहे, तिथं का नाही झाला? मग कुठं गेला रस्त्याचा विकास तुम्ही करताय तर कुठं गेला? आज हॅमच्या कामाचं उद्घाटन झालं. हॅम म्हणतात त्याला, HAMM म्हणून एक टेंडरची पद्धत आहे, कॉन्ट्रॅक्टची पद्धत आहे. हॅम म्हणजे शासन आता त्यांना 50%च बिल देणार, त्या कॉन्ट्रॅक्टरने पूर्ण काम करायचं आणि 3 वर्षानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरला व्याजासह वाढाव्यासह राहिलेल्या 50% रकमेचा मोबदला दिला जातो. ह्याला म्हणतात हॅम. टाळ्या वाजवायची गोष्ट नाही बंधूंनो, टाळ्या वाजवू नका. 2 कॉन्ट्रॅक्ट असतात. आता हे दोन्ही उमेदवारांनी सांगावं हे जे अर्थ काय आहेत ती. एक असतं EPC contract, engineering procurement and construction, हे तिन्ही एकच व्यक्ती करतो, ज्यात 100% तरतूद शासनाकडून केली जाते, काम होतं, त्याला मोबदला भेटतो, काम पूर्ण होतं. ही आपली रेग्युलर टेंडरची पद्धत. दुसरी असती हॅम, HAMM. ह्यामध्ये 50% रक्कम दिली जाते कॉन्ट्रॅक्टरला, कॉन्ट्रॅक्टर काम 100% करतो आणि 3 वर्षानंतर व्याजासह वाढाव्यासह त्या माणसाला ती रक्कम दिली जाते. ह्याचा अर्थ हे काम कोणाच्या माध्यमातून होतंय का? त्या कॉन्ट्रॅक्टरचे उपकार मानले पाहिजे, ती 50% फुकट काम करतोय आपल्यासाठी. मग ह्यात विकास कुठे आहे? उमरडच्या बाबतीत आपण म्हणजे आता तुम्ही बॅकवॉटरवालीत, तुम्हाला विहिरीचं महत्व पटणार नाही.
तुम्ही रोज उठलं की उमराड ह्या भागात जाणारी माणसं आहेत, पारेवाडी मार्गे पुण्याला जाणारी माणसं आहेत, गरज पडली रेल्वेला जेऊर मार्गे जाणारी माणसं आहेत. पण हे सामान्य प्रश्न घरकुलाचे असतील, विहिरीचे असतील, कुणाला बोर पाहिजे असेल, कुणाला डोल पाहिजे असेल, कुणाला लाडक्या बहिणीमध्ये नाव नोंदवायचं असेल, ह्या सामान्य माणसांच्या प्रश्नावर कोण लक्ष देत आहे? कुणी लक्ष दिलं आतापर्यंत? मला कुठल्या एकट्या व्यक्तीवर आरोप करायचे नाहीत, पण गेल्या 10 वर्षात आपल्या करमाळा तालुक्यामध्ये किती प्रकारचा निधी आला, कशी विकास कामं झाली याचं मोजमाप मांडावं.